धामणी येथील चिले कुटुंबाच्या वैरण साठवण शेडला आग, 15,000 पेंढा, बैलगाड्या आणि शेतीची अवजारे जळून खाक. खालापूर तालुक्यातील धामणी येथील उमेश चिले यांनी गुरांसाठी पावसाळ्याचे नियोजन म्हणून 15,000च्या वर गुरांची वैरण ठेवलेल्या वाड्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत पेंढा, बैलगाडी आणि शेतीची अवजारे जळून खाक झाल्याने या शेतकरी कुटुंबावर मोठे संकट ओढवले. या आगीत चिले कुटुंबाचे मोठे नुकसान झाले असून राज्य सरकार आणि विद्युत मंडळाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आम्ही शेती करत होतो. एवढं वर्ष पेंढा साठवला होता गुरांबरांसाठी, पावसाळ्यासाठी साठवून ठेवला होता. आता या लाईनीमुळे, स्पार्किंग झाल्यामुळे आमचा पेंढा पूर्ण 15-20 हजार पेंढा होता. तेवढं आमची शेतीची अवजारे सर्व होती. शेती करण्यासाठी जे अवजारे लागत सर्व त्याच्यामध्ये होती, बैलगाडी होती वगैरे, त्या याच्यामध्ये जळून सर्व पेंढा वगैरे सर्व खाक झालेलं आहे, काहीच राहिलेलं नाही आहे. तर आमचा यामध्ये 70-80 हजाराचं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये.
उमेश सटुराम चिले हे शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय करत असून या कुटुंबाकडे 16 गुरं आहेत. या गुरांसाठी पावसाळ्यात वैरण साठवून ठेवण्यासाठी गोठ्या शेजारी पत्र्याचे शेड बांधून कंपाऊंडच्या आत 15,000च्या वर पेंढ्यांच्या गुंड्या साठवून ठेवल्या होत्या. शेडमध्ये बैलगाडी, शेतीची अवजारेही ठेवली होती. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.